हरिदासाचे घरी जाऊया, हरिदासाचे घरी जाऊया. हरिदासाचे घरी आपण जाऊया, पुंडलिकाची पहिली भेट घेऊया. हरिदासाचे घरी आपण जाऊया, पुंडलिकाची पहिली भेट घेऊया. का उभं केलं विटेवरी प्रश्न विचारू ना, कोड्याचा उलगडा दास करतील ना. आषाढीची जत्रा विठूची पाहूया, टाळ मृदुंगाच्या नादी नाचूया. हरे कृपा दृष्टी आपण आनंदे खेचूया, भजन कीर्तने भारुडात रंगूया. हरिदासाच्या घरी आपण जाऊया, पुंडलिकाची पहिली भेट घेऊया. पुंडलिकाची पहिली भेट घेऊया. पायस वातावरणी आपण रमूया, विश्वनियंत्याचा आशीर्वाद घेऊन परतूया. यात्रा सार्थकी लावण्याचा आनंद लुटूया, नसे सम परिहार अशा यात्रेचा. खरोखर एकदा अनुभव तुम्ही घ्या, आनंद विश्वात भरला जरा पहा. हरिदासाचे घरी आपण जाऊया, पुंडलिकाची पहिली भेट घेऊया. पुंडलिकाची पहिली भेट घेऊया, पुंडलिकाची पहिली भेट घेऊया.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.